आज आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह सत्तेचाळीस सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण उदाहरण संग्रह सत्तेचाळीस सोडवू. या उदाहरण संग्रहामधील पहिले पाच प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण सहावा प्रश्न बघू. सहावा प्रश्न आहे, एका माणसाचा चालण्याचा वेग ताशी चार किलोमीटर आहे, तर तीन किलोमीटर अंतर चालण्यास त्याला किती वेळ लागेल? त्या माणसाला तीन किलोमीटर अंतर चालण्यासाठी किती वेळ लागेल हे आपल्याला शोधायचे आहे. त्याचा चालण्याचा वेग ताशी चार किलोमीटर आहे. ताशी म्हणजे एका तासाला, एका तासाला चार किलोमीटर. मग एक तास बरोबर साठ मिनिटे. एका तासात चार किलोमीटर म्हणजे साठ मिनिटामध्ये चार किलोमीटर. मग तीन किलोमीटर चालण्यासाठी लागणारा वेळ आपण काढू. साठ मिनिटामध्ये चार किलोमीटर चालतो म्हणून साठ भागिले चार. आता आपल्याला तीन किलोमीटर चालण्यासाठी लागणारा वेळ काढायचा आहे म्हणून यालाच गुणिले तीन करायचं, म्हणून साठ छेद चार गुणिले तीन. आता या ठिकाणी चारने साठला भाग जाईल, पंधरा चोक साठ. आता पंधरा गुणिले तीन यांचा गुणाकार करू, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि एकक आहे मिनिटे म्हणून आपण लिहून घेऊ. म्हणून तीन किमी अंतर चालण्यासाठी पंचेचाळीस मिनिटे वेळ लागेल. यानंतर सातवा प्रश्न आहे, एका रिक्षाचा वेग ताशी तीस किलोमीटर आहे, तर ती रिक्षा पाऊण तासात किती अंतर जाईल? उदाहरणात ताशी वेग तीस किलोमीटर दिला आहे, एका तासामध्ये तीस किलोमीटर. आता पाऊण तास म्हणजे किती? तर एका तासाचे जर चार भाग केले तर त्या चार भागापैकी तीन भाग म्हणजे पाऊण तास, म्हणून पाऊण तास बरोबर तीन छेद चार. म्हणून पाऊण तासातील अंतर बरोबर तीस गुणिले तीन छेद चार, म्हणजे एका तासाला तीस किलोमीटर म्हणून तीस गुणिले पाऊण तास म्हणजे एका तासाचे जर चार भाग केले तर त्यातील तीन भाग म्हणजे तीन छेद चार. तीस गुणिले तीन नव्वद छेद चार म्हणजे नव्वद छेद चार. आता चारने नव्वदला भाग घालू. चारने नव्वदला भाग घालवला तर बावीस पॉईंट पाच उत्तर येईल, बरोबर बावीस पॉईंट पाच किलोमीटर. आपण या ठिकाणी हा भागाकार करून बघू. नव्वद भागिले चार. आता चारने नऊला भाग जाणार नाही, मग चार दोने आठ, नवातून आठ गेले एक राहिला, वरून शून्य घेतला, परत चार दोने आठ, चारने दहाला भाग जाणार नाही म्हणून चार दोने आठ, दहातून आठ गेले दोन राहिले. यानंतर आता दोनच्या पुढे शून्य घेऊ आणि वर दशांश चिन्ह देऊ. आता चारने वीसला भाग जाईल, चार पंचे वीस, बाकी आली शून्य आणि उत्तर आलेलं आहे बावीस पॉईंट पाच.
म्हणून आपण लिहून घेऊ, पाऊण तासात बावीस पॉईंट पाच किलोमीटर अंतर जाईल. यानंतर आठवं उदाहरण आहे, स्वच्छता सप्ताहात मुलांनी आपल्या गावातील सार्वजनिक उद्यानाची सफाई केली. त्या सफाईत प्लॅस्टिकच्या पिशव्या पाऊण किलोग्रॅम व इतर कचरा साडेपाच किलोग्रॅम भरला, तर एकूण किती किलोग्रॅम कचरा जमा झाला? आता आपल्याला इथे दोन्ही कचऱ्यांचे वजन दिले आहे, त्या कचऱ्यांची आपल्याला बेरीज करावी लागेल, म्हणजे आपल्याला एकूण कचरा किती किलोग्रॅम जमा झाला ते समजेल. आता आपण दिलेल्या माहितीची मांडणी करून घेतलेली आहे. पाऊण किलो म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम आणि साडेपाच किलोग्रॅम म्हणजे पाच किलोग्रॅम पाचशे ग्रॅम. आता यांची बेरीज करू. मग शून्याशी शून्य, त्यानंतर पाचाशी पाच, सात आणि पाच बारा, दोन आणि एक हातच्या, पाच आणि एक सहा. आपलं उत्तर आलेलं आहे सहा किलोग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम. मग आपण लिहून घेऊ, एकूण सहा किलोग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम कचरा जमा झाला. यानंतर नववं उदाहरण आहे, एका शर्टसाठी दोन मीटर पन्नास सेमी कापड लागते, तर पाच शर्टसाठी किती मीटर कापड लागेल? दोन मीटर पन्नास सेंटीमीटर हे एका शर्टसाठी कापड लागते, म्हणजे आपण दोन मीटर पन्नास सेमीला पाचने गुणलं तर आपल्याला पाच शर्टसाठी किती कापड लागणार आहे ते समजेल. मग आपण यांचा गुणाकार करू, दोन मीटर पन्नास सेमी गुणिले पाच. आता पाच शून्य शून्य, पाचा पाचा पंचवीस, पाच लिहायचे दोन हात, पाच दोन्ही दहा आणि दोन बारा. आपलं उत्तर आलेलं आहे बारा पॉईंट पन्नास. मग आपण हे उत्तर लिहून घेऊ, म्हणून बारा मीटर पन्नास सेमी कापड लागेल. यानंतर प्रश्न दहावा आहे, एक गाडी ताशी साठ किलोमीटर अंतर पार करते, तर ती पहिलं आहे त्यातलं दोन तासात किती अंतर जाईल, दुसरं आहे पंधरा मिनिटात किती अंतर जाईल, तिसरा आहे अर्ध्या तासात किती अंतर जाईल आणि चौथा आहे साडेतीन तासात किती अंतर जाईल. आपल्याला एकूण चार उपप्रश्न दिलेले आहेत. मग त्यातील पहिला आपण सोडवू. आपल्याला एका तासाचे अंतर दिलेले आहे, दोन तासाचे अंतर शोधायचं आहे. एका तासात साठ किलोमीटर जाते, मग आपण साठ किलोमीटर गुणिले दोन करू, म्हणजे दोन तासात गाडी किती अंतर पार करेल ते आपल्याला समजेल. म्हणून साठ किमी गुणिले दोन तास बरोबर एकशे वीस किलोमीटर. त्यानंतर दुसरा आहे पंधरा मिनिटात किती अंतर जाईल. पंधरा मिनिटे म्हणजे किती, पाव तास. मग एका तासाचे जर चार भाग केले तर ते चार भागापैकी एक भाग म्हणजे पाव तास. एका तासात गाडी साठ किलोमीटर जाते. म्हणून साठ गुणुले एक छेद चार. आता चारने साठला भाग जाईल, पंधरा चोक साठ. आपलं उत्तर आलेलं आहे पंधरा किलोमीटर. म्हणून आपण लिहून घेऊ पंधरा मिनिटांमध्ये पंधरा किलोमीटर अंतर जाईल. यानंतर तिसरं आहे अर्ध्या तासात किती अंतर जाईल. अर्धा तास म्हणजे एक छेद दोन तास. मग आपण साठ गुणुले एक छेद दोन करू. आता दोनने साठला भाग जाईल, तीस दुने साठ. मग आपलं उत्तर आलं आहे तीस किमी. म्हणून आपण लिहून घेऊ अर्ध्या तासात तीस किलोमीटर अंतर जाईल. यानंतर चौथं आहे साडेतीन तासात किती अंतर जाईल. साडेतीन तास म्हणजे तीन तास आणि अर्धा तास. अर्धा तास म्हणजे एक छेद दोन तास, म्हणजे तीन पूर्णांक एक छेद दोन तास. आता याचे व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर करून घेऊ. व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर करताना छेदाने पूर्णांकाला गुणायचं आणि त्यात अंश मिसळायचा. मग छेद काय आहे दोन, दोन गुणिले तीन सहा, अधिक अंश आहे एक, म्हणजे सहा अधिक एक सात. मग सात छेद दोन म्हणजेच तीन पूर्णांक एक छेद दोन तास बरोबर सात छेद दोन तास. म्हणून साठ गुणिले सात छेद दोन. आता दोनने साठला भाग जाईल, तीस दुने साठ. आता तीस गुणिले सात यांचा गुणाकार करू. तीस गुणिले सात यांचा गुणाकार केला तर तो होईल दोनशे दहा किलोमीटर. म्हणून आपण लिहून घेऊ साडेतीन तासात दोनशे दहा किलोमीटर अंतर जाईल. या उदाहरण संग्रहातली राहिलेली उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.